भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजी री री.
लोकमाता पहिली धनगराची हजी जी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
हा कार्यक्रम आज सक्सेसफुल झाला, काय सांगाल?
सर्वप्रथम मी उपस्थित सगळे प्रेक्षकांचे, आपल्या भुसावळचे आणि बाहेरून आलेले सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण आमची मेहनत तेव्हा यशस्वी होईल जेव्हा तुम्ही सगळ्यांची उपस्थिती तिथे होती, म्हणून तो तुम्ही बघितला तो कार्यक्रम. त्यामुळे उपस्थितांचे सगळ्यात प्रथम मी सगळ्यांना खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. आणि या कार्यक्रमामध्ये स्पेशली जनार्दन हरिजी महाराज उपस्थित झाले. त्यांचं इतकं बिझी शेड्यूल असूनही त्यांनी कार्यक्रम ऐकल्याबरोबर होकार दिला आणि लखनौवरनं ते इथे आले. आणि DYSP sir पण नेहमी येतात आणि कार्यक्रमाचं कौतुक करतात. दोघंही पाहुण्यांमुळे कार्यक्रमाची शोभा वाढली आणि मंत्री साहेब म्हणजे नामदार संजयजी सावकारे यांचं जे अमूल्य असं मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं, त्यांचीही उपस्थिती लाभली आणि त्यांचं अमूल्य असं सहकार्य लाभलं. कारण सुरुवातीपासून ते आतापर्यंत वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जिथे जिथे आम्हाला मदतीची गरज असली, एका फोनवर त्यांनी मला मदत केली आणि सगळं जी काही अडीअडचणी निर्माण झालेल्या तर ते त्यांच्या माध्यमातून दूर झाल्या. तर मी सर्वप्रथम तर सावकारे साहेबांचं खूप मनापासून अभिनंदन करते. या पूर्ण नाटिकेमध्ये काम करणारे आमचे सगळे कलावंत, मी आधीच सांगितल्याप्रमाणे कोणीही ट्रेंड आर्टिस्ट नाही आहे. आपापल्या क्षेत्रामध्ये काम करणारी ही सगळी लोकं आहे. डॉक्टर आहे, CA आहे, काही हाऊसवाईफ आहे, काही वर्किंग वुमन्स आहे, कोणी शिक्षक आहे, कोणाचे दुकान आहे, काही विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांनी देखील खूप खूप मेहनत घेतली. 6-6 तास प्रॅक्टिस चालली. गेल्या 3 दिवस तर आम्हाला 10 ते 11 वाजून जायचे. आमच्या सगळ्या माता भगिनी 10 वाजेपर्यंत थांबून त्यांनी प्रॅक्टिस केली. तर त्या सगळ्यांचं आणि त्यांच्या घरच्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी त्या महिलांना पार्टिसिपेट करू दिलं आणि आमच्यासोबत एवढा वेळ झाला तरी ते सगळे थांबले. आणि पुनश्च एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. आणि ह्या कार्यक्रमाचा जो मेन उद्देश होता, अहिल्याबाई होळकर यांची जीवनगाथा तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणे, तर नक्कीच अहिल्याबाई होळकरांच्या जीवनावर आधारित तुम्ही सगळ्यांनी विचार करावा आणि तशा त्यांचे विचार आपल्या जीवनात अंमलात आणावा. धन्यवाद.
जनार्दन महाराज IBN news महाराष्ट्र एक प्रतिक्रिया घेतली असताना म्हणाले की ज्याप्रमाणे तुमचं कार्यशैली पाहिलं असता रजनीताईने राजकारणात येणं काही हरकत नाही, त्यांनी राजकारणात यावं.
<laughs> नाही, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. मी तसं कधीही विचार केलेला नाही आहे आणि पुढेही विचार करायला असं मला वाटत नाही. मला कलेची आवड आहे, मला सामाजिक कार्य करायची आवड आहे आणि प्रतिष्ठा महिला मंडळाची स्थापना मी त्या एकच उद्देशाने केली होती की माझ्या पतीजवळ जे सत्ता आहे किंवा जे काही पैसा आहे आणि जी काही त्यांची जे कनेक्टिव्हिटी आहे त्याचा कुठेतरी पॉझिटिव्ह फायदा आपल्या समाजाला झाला पाहिजे. आणि मी स्वतः एक भारतीय म्हणून आणि हिंदू म्हणून असल्याचा मला गर्व आहे आणि माझा भारतातील गौरवशाली इतिहास ह्या सगळ्यांपर्यंत पोचला पाहिजे, म्हणजे इतिहासाची माहिती आपल्या मुलांना, आजच्या पिढींना झाली पाहिजे, यासाठी आमची तळमळ असते. आणि आपली जी संस्कृती आपण जे विसरत चाललेलो आहोत त्या संस्कृतीची जतन आणि त्याचं संरक्षण, त्याचं संवर्धन हे महिला खूप चांगल्या पद्धतीने करू शकतात. म्हणून मी महिलांमध्ये ही जागृती करायचा प्रयत्न करते. राजकारणात यायचा अजून माझा कुठलाही विचार नाही.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी जी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.